Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत गुजरात आणि महाराष्ट्रामधली फेमस एक डिश, ती म्हणजे खांडवी. कुठल्याही स्वीटच्या दुकानात तुम्हाला ते आरामात भेटते. तर घरी बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. तर हे बघा, हे जे दही आहे ना ते एकदम फेटून घेतलं आहे, त्याच्यामध्ये बिलकुल गठुळ्या वगैरे ठेवायच्या नाही, चांगलं फेटून घ्यायचं. क्रीमी टेक्स्चर ज्याला आपण म्हणतो ना, ते क्रीमी टेक्स्चर याच्यामध्ये असायला हवं. यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये मीठ. मीठ थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी असं मी टाकलेलं आहे इथे. आणि हळद, हळद अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे. बाकी एवढं सगळं टाकल्यानंतर अगदी थोडीशी अर्ध्या चमच्यापेक्षा थोडीशी कमी असं आलंची जी पेस्ट असते ती, आलं आणि लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल. आणि इथे आपल्याला लागता लागता पाणी टाकणार आहोत. तर इथे मी जवळपास सगळंच पाणी वापरून घेणार आहे. तर मी इथे अर्धा जो ग्लास आहे तो टाकून बघितला, नंतर पूर्णच टाकून दिला. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून जर याच्यामध्ये काही गठुळे असतील तर ते कत कमी होतीलच, पण आपल्याला असंही हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जेणेकरून याला एकदम चांगलं वॉटरी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. तर हे सगळं तर खूप सोपं आहे. जी पुढची स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर आपल्या इथं पॅन गरम करून घेतला आहे. पॅनना मी असा पूर्ण जो सरळवाला पॅन असतो, म्हणजे एकदम असा गोलाकारवाला नाही, सपाट पॅन असतो, तो मी घेतलेला आहे. आणि हे आपल्याला चालवत राहायचं आहे. आपण जेव्हा ही प्रोसेस करतोय ना, तर पहिली गोष्ट आपला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लो फ्लेमवर असायला हवी, हाय फ्लेमवर अजिबात करायची नाही. तुम्हाला ही प्रोसेसला भरपूर वेळ लागतो, नियर अबाउट पंधरा ते वीस मिनटं लागतात, किंवा कन्सिस्ट म्हणजे तुमच्याकडे किती बॅटर आहे त्याच्यावर डिपेंड करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकही मिनटं याला सोडून कुठेही जाऊ शकत नाही. आणि ही जी मी प्रोसेस दाखवते ना, ही फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते, म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे खूप पटकन होतं, पण खरं सांगायला गेलं तर अजिबात पटकन होत नाही, कारण की इथे ना गठुळ्या बनायला सुरू होता जसं जसं हे घट्ट होत जातं. आणि कलरही चेंज होतो, टेक्स्चर पण चेंज होतो, एकदम क्रीमी टेक्स्चर झालं आहे तसंच हवं आहे आणि त्याच्यासाठीच आपल्याला हे कंटिन्युअसली चालवत असायला हवं. आणि हे बघा, अजूनही ते झालेलं नाही आहे. जेव्हा आपल्या हे प्लेटमधून पडणार नाही, म्हणजे थोडासा पडेल अशा पद्धतीने, नाही तर पूर्ण पिठलंच तयार होईल असं नाही करायचं आहे, थोडंसं पडणार नाही, वॉटरी कन्सिस्टन्सी नको आहे आपल्याला, तर अशा पद्धतीने करत जायचं आहे. आणि जसं की श्रीखंड किती तुम्हाला माहिती आहे ना, किती स्मूथ टेक्स्चर असतं त्या पद्धतीने, तर आपल्याला मधून मधून चेक करायचं आहे, तर हे पडलं नाही पाहिजे अशा ह्याच्यातून आपल्याला तोपर्यंत हलवत जायचं आहे. आता कलर पण बघा, जो एकदम क्रीम कलर होता तो आता येल्लो कलरवर टर्न झाला आहे, जेणेकरून आपलं जे हळद टाकली होती ना तो कलर आता येतो आहे.
इथे ना खूप पटकन ते असं ड्राय व्हायला लागतं, कधीकधी ते खूप म्हणजे त्याला गठुळ्या निर्माण होतात, वरती एकदम काहीतरी पापुद्रा येतो, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे सगळ्या साईडनी आपल्याला हलवत राहायचं आहे. कुठे जर राहिलं तेही नाही चालत, नाही तर मग तिथनंच ते गठुळ्या असायला व्हायला सुरुवात होते. तर हे मी व्यवस्थित त्याचा त्याची जी क्वांटिटी आहे ती पण बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि एवढं आपल्यासाठी पुरेसं आहे. तुमच्या घरामध्ये जर एकाच टाईममध्ये खात असाल तर एका वेळासाठी एक वाटी पुरेशी आहे. तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं जास्तही करा. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की फर्स्ट टाईम ना थोडंसं कमी करून बघा आणि नेक्स्ट टाईमपासून तुम्ही जेवढं जास्त बनवलं, कॉन्फिडन्स आला की आपल्याला चांगलं जमतं आहे तर करू शकतात. तर हे बघा छानपैकी आता माझं हे झालं आहे आणि अजूनही थोडंसं आता मी गॅस बंद करून टाकला आहे. गरम गरम आपल्याला ना एका पालथ्या प्लेटवर, जर मोठी प्लेट असेल तर मोठी, छोटी असेल तर छोटी, पण शक्यतो मोठीच घ्या. त्याच्यावर पातळ पातळ आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे पूर्ण ठिकाणी. आणि जर तुमचं तुम्हाला जर वेळ लागणार असाल तर ते जे आपलं बॅटर आहे ना पॅनमधलं, ते तुम्ही झाकून ठेवायला हवं. सपोज जर तुम्हाला इथे वेळ लागत असेल तर. आता मला याची सवय झाली त्याच्यामुळे मी फटाफट करते. आणि हे जे आहे ह्याच पद्धतीने करायचं आहे, एकदम पातळ करून घ्यायचं आहे, जाड नाही करायचं, नाहीतर मग ते खूप पिठूळ पिठूळ लागतं. आता एक प्लेट माझी झाली आहे, आता मी दुसऱ्या प्लेटवर पण सेम करून घेणार आहे. तर हे थोडंसं साईडला टाकून द्यायचं आणि नंतर स्ट्रेट त्याला खाली खेचत आणायचं आहे आणि व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. साधारण त्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात किंवा सात ते आठ मिनटंही लागतात कधी कधी. उन्हाळा आहे आता तर जास्त वेळ लागत नाही. सात ते आठ मिनटामध्ये फॅन खाली सुकवू नका, सात ते आठ मिनटं डिरेक्टली ते सुकू द्या, तोपर्यंत तुम्ही दुसरं काय काम असेल तर ते करू शकता. तर अशा पद्धतीने माझे इथे दोन प्लेट्स ज्या आहेत ना एवढ्या चांगल्या व्यवस्थित भरून झालेल्या आहेत. आता हे ड्राय झालेलं आहे, आता आपण याला कापून घेणार आहोत. तर कापण्यासाठी सरळ आपण जसे शंकरपाळे कापतो तसे फर्स्ट लाईन तर तशीच कापायची आहे. सरळ सरळ तुम्ही कट करून घ्या चाकूने, तुम्ही हवं असेल तर पज पिझ्झा कटरनी पण करू शकतात, काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि हळूच आपल्याला एका साईडनी नाजूक हाताने उचकून बघायचं आहे. जर नाही तर तुम्ही चमच्याने सुद्धा उचकून बघू शकता आणि त्याला असं गोल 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 फिरवू शकता. आता माझं कसं आहे ना की मला एवढ्या मोठ्या नको आहे म्हणून मी पुन्हा एकदा कट करून घेते आहे. आणि हे बघा, तर हे खूप छान पद्धतीने झालं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसणार नाही म्हणून मग मी ह्या साईडला प्लेट ठेवली जेणेकरून तुम्हाला कळेल. तर चाकूने सुद्धा तुम्ही करू शकता आणि नंतर हे अशा पद्धतीने त्याला गोल गोल खाली करून घ्यायचं आहे. तर हे करत असताना ना ही बनवायचं कारण काय होतं की एक दिवस आधी आम्ही जेव्हा एका रेस्ट हॉटेलमध्ये काही स्वीट घ्यायला गेलो होतो तेव्हा ते विराजला खूप आवडतं आणि आम्ही नेहमी घेऊन येतो. तर मग मी असा विचार केला की हे तर इतकं सोपं असतं की आपण घरी पण बनवू शकतो आणि मी दुसऱ्या दिवशी लगेच ट्राय केलं आणि मला जमलंसुद्धा. याच्यामध्ये फक्त एकच महत्त्वाची गोष्ट आहे की ते म्हणजे आपलं जे पीठ आहे ना ते कच्चं पण नको आणि त्याच्यात गठुळ्या व्हायला नको आणि ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. म्हणजे ते खूप जास्त ओव्हरकुक झालं तर त्याचं डायरेक्ट म्हणजे पिठलंच तयार होईल आणि जर ते कमी कुक झालं तर मग त्याचे फोल्डिंग्सच होणार नाही.
त्यामुळे ना त्याची कन्सिस्टन्सी एक मेंटेन करा. बाकी सगळ्याच गोष्टी एकदम सोप्या आहेत, बाकी तर काही प्रॉब्लेम नाही. ह्या हे करायला पण खूप सोपं पडतं. तर अशा पद्धतीने मी हे केलं आणि खूप टेस्टी लागतं, छोट्या मुलांना पण खूप आवडतं. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये एक मिरची पण नाही टाकलेली. हो, आपल्याला मिरची टाकायची पण ती नंतर टाकणार आहोत आपण, पण छोटे मुलं असतील तर ऑब्व्हियसली आपण ते स्किप करणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे माझी एक प्लेट जी आहे ती रेडी करून झालेली. आता माझी दुसरी प्लेटला मी रेडी करते आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की एक दोन माणसं खाऊ शकतात किंवा तीन जणही खाऊ शकतात, अशा पद्धतीने इथे तयार होतं. आणि त्याला स्टोअर करून ठेवायची गरज नाही, कारण की याच्यामध्ये दही टाकलेलं आहे, पुन्हा उन्हाळ्याचे दिवस आहे, खराब व्हायला नको. त्यामुळे मग याला एक टाईमच बनवा. संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान जर तुम्ही ते बनवलं आणि खाल्लं ना तर मग ते टी टाईम स्नॅक म्हणून सुद्धा कामाला येतं. आता इथे काय आहे ना की घरामध्ये जर छोटे मुलं असतील तर त्यांनी जर हे बघितलं आहे की त्याला माहिती आहे की हे कसं करायचं, मग मलाही करून बघायचं आहे. सो त्यालाही <laughs> करायचं होतं आणि त्यालाही करू दिलं. तर फक्त सुरुवातीचं जे फोल्डिंग्ज आहे ते मी त्याला करू दिली आणि नंतरचं मग जे आहे ते त्यांनी स्वतःहून केलेलं आहे. तर घरामध्ये ना असे छोटे मुलं असतील तर त्यांची नक्कीच मदत घ्या. त्यांना ना एक खूप काय माहिती असं छान वाटतं की आम्ही काहीतरी खूप मोठी मदत करतोय. आणि मग तो मला सारखं सारखं सांगतो की मी तुला हेल्प केली, मी तुला हेल्प केली. सो येस, त्यांनाही क्रेडिट द्यायला पाहिजे. आणि तो खूप ऑब्झर्व करतो जेव्हाही काही बघतो तर ते मला पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने माझे सगळ्या करून झालेल्या आहेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. यासाठी मी इथे तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी. तर मोहरीची जी फोडणी ना ही खूप महत्त्वाची आहे. आणि मी टाकले आहे तीळ. तर ह्या दोन गोष्टी मी केलेल्या आहेत. आता ही जी फोडणी आहे ही मी विराजसाठी बनवते आहे, कारण की त्याला तिखट जास्त काय आहे म्हणजे चालतच नाही, जास्त ती तिखट तो खात नाही, त्याला आवडत पण नाही आणि सहनही होत नाही. तर हे आपण याच्यावर व्यवस्थित असं स्प्रेड करूया. त्याच्यासाठी मी खास साईडला थोडेसे काढून ठेवलेले होते. आणि वरतून आपण टाकणार आहोत याच्यामध्ये कोथिंबीर. खोबरं तुम्ही टाकायला पाहिजे, ओलं खोबरं असेल तर एकदम चांगलं, पण मी तुम्हाला सांगते त्याला खोबरंही आवडत नाही म्हणून मी खोबरं पण टाकलं नाही. आणि आमच्या घरात असंही ओलं खोबरं नव्हतं तर मी ते स्किप केलं. ड्राय खोबरं मला आवडत नाही. इथे मी मिरची टाकली आणि मी खरंच सांगते मिरची टाकल्यानंतर एवढी भारी टेस्ट लागते ना, तर म्हणजे ते अप्रतिम. त्याच्यामुळे इथे ते आता हे झालं आहे, माझ्या साईडला मी काढून ठेवलेले आहेत जे काही माझ्यासाठी होते किंवा अजून कोणी खाणार असतील तर त्यांच्यासाठी. आणि ही फोडणी याच्यावर आपण सगळी स्प्रेड करून घेऊया आणि मस्त लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मस्त गरम गरम फक्त मिरची तळली तरी चालेल. आणि आहा, छान मस्त अशी गार्निशिंग करूया कोथिंबीरने. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.